ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आज आपण प्रभूंनी केलेल्या यज्ञाची कथा ऐकूया. हळीखेडकर दीक्षित गुरुजींचा मुलगा यज्ञेश्वर दीक्षित यांच्याकडून प्रभूंनी माणिकनगरात सर्वतोमुख नावाचा यज्ञ करून घेतला. त्यावेळी हा यज्ञ न भूतो न भविष्यती अशा थाटात झाला. प्रभूंनी या यज्ञाला लाखो रुपये खर्च केले. यज्ञाला आलेल्या हजारो माणसांची राहण्याची, भोजनाची उत्तम व्यवस्था ठेवण्यात आली होती. या यज्ञाची तयारी एक वर्षापासून चालली होती. सर्व तयारी झाल्यावर उत्तम दिवस, योग्य मुहूर्त बघून यज्ञसमारंभ सुरू झाला. प्रभूंचा संकल्प जाणून सर्व देवता मूर्तिमंत होऊन समारंभात हजर राहिल्या आणि त्यांनी सर्वांनी मिळून यज्ञ पार पाडला. असे म्हटले तर ती अतिशयोक्ती होणार नाही. साक्षात अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी माता मोठ्या आनंदाने आणि प्रसन्नतेने सर्वत्र संचार करत होत्या. या यज्ञाला लागणारे द्रव्य प्रभूंनी कुठून आणले हे फक्त त्यांनाच माहीत. या यज्ञात काही विघ्नेही आली, पण ती प्रभुकृपेने दूरही झाली. यातले सर्वात मोठे विघ्न म्हणजे एका ब्राह्मणाचा बारा चौदा वर्षाचा मुलगा रोज पोळ्या खाल्ल्यामुळे अजीर्ण होऊन मरण पावला. त्या ब्राह्मणाला कोणीतरी सांगितले, तुझ्या मुलाला यज्ञमंडपात नेऊन टाक. त्याने तसे केले. तेव्हा प्रभूंनी त्या ब्राह्मणाची खूप समजूत काढली. तुम्ही येथेच राहा, मला तुमचा मुलगा समजा, मी शेवटपर्यंत तुमचा सांभाळ करेन. पण ब्राह्मण ऐकेना, उलट तो स्वतःच प्राण द्यायला सिद्ध झाला. तेव्हा नाईलाज होऊन प्रभूंनी सर्व ब्राह्मणांचं तीर्थ तात्यासाहेबांना त्या मुलाला पाजायला सांगितलं आणि मुलगा खडबडून उठून बसला. तेव्हा सर्वांना आनंद होऊन मग यज्ञाची पूर्णाहुती झाली. या यज्ञामुळे माणिकनगराला जणू एखाद्या तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झाले होते. कोणीही कोणत्याही जाती धर्माचा असो, या यज्ञात प्रत्येकाचा ज्याच्या त्याच्या य योग्यतेनुसार आदर करून मानसन्मान केला गेला. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार संतुष्ट करून पाठवण्यात आले. प्रभूंची स्वारी रोज प्रथम यज्ञशाळेला प्रदक्षिणा करून काही वेळ यज्ञमंडपात जाऊन बसत असे.
यज्ञ पूर्ण झाल्यावर ऋत्विज मंडळींबरोबर प्रभूही अवभृत स्नानासाठी गेले होते. श्रीकृष्ण परमात्म्याने गोपाळांसहित यमुनेकाठी जसा गोपाळकाला केला तसा अवभृत स्नानानंतर प्रभूंनी हजारोंच्या जनसमुदायाला फराळांच्या पंक्तीत गोपाळकाल्याचा आनंद दिला. दनानिले माणिक नगर, अष्टौ प्रहर मखाचा गजर, भजन पूजन वेदचर्चा विप्र, अनेक गुणीजन गरजती. विठ्ठलराव तालुकदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्व व्यवस्था चोख ठेवली होती. आपल्याला प्रभूंकडून एखाद्या कामाची आज्ञा व्हावी आणि ते काम चोख करून आपण प्रभूंना संतोष द्यावा यासाठी सर्वजण आतुर असत. यज्ञ यथासांग पार पडण्याकरता जितके श्रम आणि पैसा यांची जरुरी होती ती सर्व प्रभूंनी स्वतः आणि त्यांच्या शिष्यमंडळींनी अत्यंत दक्षता घेऊन पूर्ण केली होती. मोठ्या राजे रजवाड्यांनाही पैशांची अनुकूलता असूनही जे साधता येणार नाही असे अलौकिक कार्य प्रभू दरबारी सहज साध्य झाले होते. यातच प्रभूंचे आध्यात्मिक वैभव अनुभवाला येते. या यज्ञासाठी जे काही सामान आणले होते ते यज्ञातच संपवा, कोठीत काही ठेवू नका असे प्रभूंनी सांगूनही तात्यासाहेबांच्या संमतीनेच कोठावळ्यांनी काही तुपाच्या घागरी आणि धान्य सामुग्री मागे राखून ठेवली होती. एक दिवस तात्यासाहेब प्रभूंजवळच बसले असताना काही बैरागी आणि गोसाव्यांचा मेळा प्रभू दरबारी आला. तेव्हा प्रभूंनी विचारले, कोठीत काही तूप शिल्लक आहे का? तर तात्यासाहेब एकदम नाही म्हणून गेले. त्यामुळे कोठावळ्यांनीही तसेच सांगितले. त्यावर प्रभूंनी हुमनाबादहून तूप आणायला सांगितले. एवढ्यात कोठीखान्याला आग लागल्याची वर्दी आली. तात्या गडबडीने निघाले तर प्रभूंनी त्यांना बसवून घेतले आणि म्हणाले, कोठीत काही नाहीच, मग लागे ना का आग? ती विझवण्याची खटपट कशाला करता, आपोआप विझेल. तात्या, मला तरी वाटतंय की यज्ञात अग्निनारायण तृप्त झाला नाही, म्हणून अग्निनारायणाची स्वारी आज पुन्हा हजर झाली आहे. त्यासाठी भरपूर तूप ओतून त्याला तृप्त करावं असं मला वाटतं. इतक्यात हुमनाबादहून आलेलं तूपही प्रभूंनी अग्निनारायणाला अर्पण करून अग्निनारायणाला शांत केलं.
कोठीतलं तूप तर अग्निनारायणाने आधीच स्वाहा केलं होतं. मागे सामान ठेवण्याचा कोठावळ्यांचा आणि तात्यासाहेबांचा उद्देश चांगलाच होता, वेळेला पुढे कधी उपयोगी होईल म्हणून. पण प्रभूंची दृष्टी सांसारिक नव्हती, ते अपरिग्रही होते. उद्याचे उद्या बघू, संचय नाही. आजही या संस्थानात प्रभूंचे हेच ब्रीद पाळले जाते. दरवर्षी लाखो रुपये येतात आणि लाखो खर्चही होतात. उद्याची काळजी करण्याचे कारण नाही या ब्रीदाने. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.